विद्यार्थिनी आपल्यासमोर ही नाटिका सादर करत आहेत.
या हो या सारे या, हाक आमची ऐकून या. वेळ जरा द्या तुमच्या क्षणाचा, बघा विषय आहे फार मोलाचा. या हो या सारे या, हाक आमची ऐकून या. काका या, काकू या, मावशी या, आत्याबाई या, आजोबा या, आजी या, ताई या, माई या, या हो या सारे या, हाक आमची ऐकून या.
नमस्कार माझ्या ज्येष्ठ नागरिकांनो, नमस्कार. आम्ही डॉक्टर जे.जी. पंडित माध्यमिक विद्यालयाच्या आपल्याच अबोध मुली आपल्या समोर एक पथनाट्य घेऊन आलो आहोत.
माहिती आहे, पथनाट्य चालता बोलता खूप काही दाखविते, बोध घडविते, कहाणी सत्य ऐकते. तसेच आम्हा सर्वांचे पथनाट्य आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मोबाईलचा वापर म्हणजेच त्याचे फायदे व दुष्परिणाम सुद्धा.
हा हा हा, मी आहे माया, मी आहे मत्सर, मोह, लोभ, क्रोध, कुसंस्काराचा खजिना. हा हा हा.
दृश्य 1.
पप्पा पप्पा, मी आले, मला गणित सोडवून द्या ना.
बेटा फ्रेश हो, नंतर सांगतो.
नाही ना पप्पा, आताच सांगा.
तुझ्या आईजवळ जा.
आई आई, मला गणित सोडवून दे ना. तुला कळत नाही का मी मावशीशी बोलते? जा
जा.
हा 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 हा, मी आहे क्रोध. आता बघा माझे काय काम सुरू होते.
काय हो, थोडा फोन ठेव, मुलीचा अभ्यास घ्यायला काय झालं? काय कर्तव्य आहे की नाही?
तू काय अडाणी आहेस? मला ज्ञान देण्यापेक्षा मुलीला शिकवायला काय झालं?
आता दृश्य 1, दृश्य 2. अगं तुला माहितीये का मी 5G घेतलाय.
आली कुठली 5G वाली? मी तर आयफोन 16 प्रो मॅक्स घेतलाय, 16 प्रो मॅक्स. दृश्य 3.
काय रे, किती कमवले रमी मध्ये?
ओ भो, थोड्याशाने चुकलं राव. रात्रभर जागून सुद्धा मोबदला मिळाला नाही.
अरे मी तर खूप कमवले, रात्रभर खेळ खेळला आणि खूप कमवले. पण म्हणतात ना, जेवढे कमवले तेवढे गमावले, अगदी तसेच झाले. रात्रभर मोबाईल बघितला, सकाळी उठून डोकं दुखले, दवाखान्यात गेली आणि सर्व पैसे दवाखान्यात भरले. जाऊ दे.
रमी खेळा, आजार सगळे होतील गोळा. मनोरंजन तुम्ही तुमचे करता, पण जीव घेण्याकडे कशाला हो खेळता?
फ्री फायर, झुपी, पबजी यासारखे खेळ जीव देण्याला, जीव घेण्याला कारण ठरत आहे. माया भगिनींनो, भावांनो, तुमच्या मुलांना सांभाळा, काळजी घ्या.
दृश्य 5.
काय ग, मी तुला कधीपासून मेसेज करते, त्याचा रिप्लायच देत नाही.
अगं, माझ्या मोबाईल मध्ये नेटवर्कच नव्हतं.
याच्या आधी सुद्धा तू अशीच करायची, मोबाईल मध्ये रेंज नाही. हे तर तुला बहाणाच मिळून गेलंय. जा, तू माझी खरी मैत्रीणच राहिली नाही.
जाऊ दे ग.
जाऊ दे आता कशाला, जा.
दृश्य 6.
काय भाऊ, कसं चाललंय वातावरण?
चांगलं चाललंय भाऊ, तुझं कसं चाललंय?
माझं तर चांगलं चालू आहे बुवा.
कपाशीचं काय चालू आहे तुझं?
चांगलं चालू आहे. तुझं?
नाही रे भाऊ, कपाशीला भाव नाही, कपाशी घरात पडलेली आहे. मुलगा मोबाईल मागतो.
बाबा बाबा, मला मोबाईल घेऊन द्या ना.
तुला कशासाठी रे आता मोबाईल?
बाबा, मी आता 12वीत गेलो, लहान नाही राहिलो. मला 2 दिवसात मोबाईल पाहिजे, नाहीतर मी घर सोडून चालला जाईल.
तुला कसं समजत नाही, तुझ्या बहिणीचं लग्न ठरलेलं आहे, कपाशीला भाव नाही, तू मोबाईल मागतो वरतून.
मला 2 दिवसात मोबाईल पाहिजे, नाहीतर मी घर सोडून चालला जाईल. मला मोबाईल पाहिजे.
जाऊ दे भाऊ, आता हे कसं वातावरण आहे. चल मग भेटू नंतर.
घरात मुलगीचं लग्न ठरलंय, मुलगा मोबाईल मागतोय, कपाशीला भाव नाही, आता मी काय करू?
हा हा हा, मी आहे सध्याच्या काळाचा राजा. I am stress, I am stress. मी कुठे नाही बोला, मी कुठे नाही बोला. मी घरात, नोकरीत आणि शाळेत आणि इतरांच्या मनात माझा महाग मोबाईल रेंजच्या प्रवाहाने सहजच प्रवेश करतो आणि संतुलन बिघडतो. हा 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 हा
हा हा हा हा हा. माझ्यामुळे वाद होतात, खून बलात्कार होतात. हा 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 हा
हा हा हा हा. मी आहे मत्सर. माझ्यामुळे मित्र शत्रू होतात व शत्रू मित्र होतात. मी हुशारांना मागे टाकतो व अशा मठ्ठांना पुढे आणतो. हा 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 हा.
हा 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 हा. मी आहे लोभ. मी ऑनलाईन कामे करतो पण मोहात पडतो. माझ्यामुळे तरुण पिढी नको ते व्हिडिओ बघून कामातून बळी पडतात. हा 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 हा.
मी आहे विद्या, तुमच्यातील.